shree swami samarth. आज आठ एप्रिल या दिवशी शेवटची अमावस्या आहे. तर ही अमावस्या सोमवारी आली असल्याने हिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. गरुड पुराणात सांगितलेले आहे की सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर आज आपण जाणून घेऊयात की सोमवती अमावस्येचा शुभ मुहूर्त काय आहे, या दिवशी कोणते उपाय करावेत, उपासना याबद्दलची संपूर्ण माहिती करणार घेणार आहोत. त्यासोबतच सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला एका झाडाला स्पर्श देखील करायचा आहे. तर ते कोणतं झाड आहे याबद्दल ही सविस्तर माहिती या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे सोमवती अमावस्या. आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून अकरा मिनिटांनी ही अमावस्या सुरू होईल. ते आठ एप्रिल रोजीच रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार आठ एप्रिलला सोमवती अमावस्या असणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते तर मग तिला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. सोमवती अमावस्येला एक दुर्मिळ इंद्रयोग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली तर जीवनात येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचीही विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करतात. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेलं दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य प्राप्त करते. यामुळे मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी. तसेच पूजा वगैरे शुभ कार्ये करावीत. जर आपल्याला कोणत्याही नदीवर स्नान करण्यासाठी जाता येत नसेल तर घरातील पाण्यामध्ये गंगाजल मिसळा आणि तीर्थशास्त्रावर ध्यान करताना तुम्ही स्नान करा. सूर्याला अर्घ्य अर्पण करा. यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. असं केल्याने तीर्थयात्रा आणि नदी स्नान केल्यासारखं पुण्य प्राप्त होतं. सोमवती अमावस्येला बरेच उपाय केल्याने आपल्या घरातील पितृदोष नाहीसा होतो. तर पितृदोष म्हणजे काय, तर घरामध्ये आपल्या घरामध्ये एकोपा नसणे, म्हणजे आपल्या घरामध्ये सर्वस्व असलं तरी देखील आपल्या घरातील लोकांमध्ये मतभेद असणे किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक संकटे वारंवार येणे, पैसा अपुरा पडणे किंवा आलेला पैसा बहुमार्गाने घराबाहेर जाणे, घरातील मुलांची प्रगती न होणे, मुलांची सतत किरकिर होणे किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडणे, आपल्या व्यवसायामध्ये सतत आपल्याला दगाफटका येणे, व्यवसायामध्ये प्रगती न होणे, नेहमी अडथळे येणे, तर हे काही कारणे आहेत. तर अशी बरीचशी कारणे आहेत तर ती पितृदोषाची असतात. तर पितृदोष हा बहुतेक सगळ्यांनाच असतो. तर काही आपण उपाय केले तर आपल्या घरातील पितृदोष हा नष्ट होऊ शकतो. तर पितृदोषासाठी जे उपाय सांगितलेले असतात, जसं की नागबळी असो किंवा अजून काही उप उपाय असो, तर असे मोठे मोठे उपाय किंवा होम हवन करणं आपल्याला शक्य नसेल तर आपण प्रत्येक अमावस्येला तर हे छोटे मोठे उपाय करून पाहिले तर आपल्या घरातील पितृदोष हा हळूहळू कमी होतो. सोमवती अमावस्येला तुम्ही गरजूंना अन्नदान करू शकता किंवा या दिवशी तिळाच्या दानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे किंवा तुम्ही गोशालेमध्ये गाईला हिरवा चारा देखील दान करू शकता. तर या दिवशी दुपारी बाराच्या दरम्यान जे पितृ पितरांसाठी आपण तर्पण करायचं आहे तर त्यासाठी आपल्या पूर्वजांचे तुम्ही ध्यान करा आणि तळहातामध्ये पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पितरांना अर्घ्य अर्पण करावे. शिवमंदिरात दिवा लावावा. या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं काळे तीळ घालायचे आहेत. तर सोमवती अमावस्येला काळ्या तिळाने शिवलिंगावरती आपण जलाभिषेक केला तर आपल्या घरातील पितृदोष हा नाहीसा होतो. आणि हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड देखील पाठ या दिवशी तुम्ही करू शकता. सोमवती अमावस्येला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत भगवान शिव आदिशक्ती मा पार्वती सोबत असतील तर या काळात भगवान शंकरांची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर या दिवशी तुम्ही भगवान शिवांची मनोभावे पूजा करायची आहे, रुद्राभिषेक करायचा आहे, कारण की या दिवशी रुद्राभिषेक केल्याने अनेक आपल्याला फळ प्राप्त होतात. तर तुम्हाला रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त जलाभिषेक करू शकता किंवा शिवलिंगावरती इतर साहित्याने देखील अभिषेक करू शकता, जसं की मधाने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता, साखरेने अभिषेक करू शकता. तुम्ही जर साखरेने अभिषेक केला तर नक्कीच तुमची आर्थिक संकटे ही दूर होऊ शकतात. तर तुम्हाला काही शक्य नसेल तर फक्त पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालेल. तर त्यासाठी प्रदोष काळामध्ये तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे, शिवलिंगावर अभिषेक करायचे किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही देखील अभिषेक करू शकता. तर या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा करायची आहे, सोबत माता लक्ष्मीची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपण जर भगवान श्रीहरींची माता लक्ष्मीसोबत जर पूजा केली तर घरातील आर्थिक संकटे दूर होतात, अलक्ष्मी नकारात्मकता घरातून निघून जाते आणि माता लक्ष्मीचा घरामध्ये वास होतो. कारण की अमावस्या तिथी ही वाईट नसून या दिवशी आपण काही उपाय केले तर घरातील अलक्ष्मी दारिद्र्य हे निघून जातं आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान सूर्याला सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण केल्याने आपल्या जन्मजन्माची जी पापे असतात तर ती पापे दूर होतात, जन्म नष्ट होतात, पापांपासून मुक्ती मिळते. भगवान सूर्यनारायणाचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर आपलं प्रत्येक काम हे निर्विघ्नपणे पार पडते, कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडथळा येत नाही. तर सूर्याला अर्घ्य देत असताना तुम्हाला काही शक्य झालं नाही तर फक्त ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप करून तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता.
पिंपळाच्या झाडावर अमावस्येच्या दिवशी पितरांचा वास असतो. या दिवशी पिंपळ झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला या दिवशी पिंपळाची झाडा झाडाची पूजा करायची आहे. तर यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ दिवसभर कधीही दिवसभरामध्ये जायचं आहे. जाताना तांब्याचा तांब्या आपण पाण्याने गच्च भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध मिक्स करायचं आहे आणि चिमूटभर साखर मिक्स करायची आहे आणि हे गोड पाणी आपण दूध मिसळलेलं घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना तुम्हाला एक तुपाचा दिवा देखील घ्यायचा आहे. दिवा घेत असताना तुपाचा दिवा असेल तर फुलवात घ्या, तेलाचा दिवा घेतला असेल तर जोडवात घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा दिवा देखील घेऊ शकता. तर हा दिवा घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वात आधी आपण पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप पुष्प अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण नेलेला जो दिवा आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना देखील आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तर मनोमन आपली जी काही इच्छा असेल किंवा जी काही आपल्या अडीअडचणी असतील तर त्या आपण या झाडाजवळ आपल्या सांगायच्या आहेत. तर असं केल्याने आपल्या आयुष्यातील सगळी संकटे, आर्थिक समस्या आप नष्ट होऊन आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण की या दिवशी देवी लक्ष्मीचा पिंपळाच्या झाडावर निवास करते असं मानलं जातं. तर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. जर तुम्हाला पूजा करायलाच नाही जमली किंवा शक्य नसेल तर एकदा तरी पिंपळाच्या झाडाला स्पर्श नक्की करा. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तसेच पिंपळाची पूजा केल्यानंतर, या झाडाची पूजा केल्यानंतर जास्तीत जास्त प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांचा अंत होण्यासाठी प्रार्थना करा. या दिवशी अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ, करवंद याचे दान केल्यास पुण्य मिळते. गरीब, साधू, महात्मा, ब्राह्मण यांना अन्नदान केलं पाहिजे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने स्नान, दान इत्यादी व्यतिरिक्त पितरांचा आशीर्वाद कुटुंबावर कायम राहतो. मित्रांनो, अमावस्येला आपण काय करावे तर याने घरातील दारिद्र्य दूर होईल. तर अमावस्येच्या दिवशी पिठात तीळ मिसळून त्याची चपाती बनवून आपण गाईला खाऊ घालावी. यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. अमावस्येला आंघोळीनंतर पिठाचे गोळे बनवा. या गोळ्या माशांना खायला द्या. या उपायाने अनेक समस्या दूर होतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे ध्यान करून गरजू किंवा गरिबांना दान करा. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी गीतेच्या सातव्या अध्यायाचे पठण करावे. अमावस्येच्या दिवशी पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला अर्पण करा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो.
अमावस्येच्या दिवशी दुधात आपली सावली पहा आणि हे दूध आपल्या का काळ्या कुत्र्याला पाजावे, यामुळे मानसिक तणाव दूर होतात. अमावस्येच्या संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावावा. वातीसाठी लाल रंगाचा धागा वापरावा, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. अशा प्रकारे अमावस्येला काही उपाय केल्याने घरामध्ये बरकत येते, घरातील पितृदोषापासून मुक्तता मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि सांगितलेले उपाय करून पहा, नक्कीच तुमच्या सर्व समस्या दूर होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे आवर्जून सांगा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बोला Har har mahadev.